MavalSatya बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आपल्या मागं हा सुंदर बंगला दिसतोय, तो आहे भोयऱ्यातल्या नितीन यादव आडिवळे यांचा, ज्यांनी पंचवीस वर्षापूर्वी भोयऱ्यातल्या उकरड्यावरती पाल मांडून संसार थाटला होता. नितीन आडिवळे यांचा हा संघर्ष भोयरे ग्रामस्थांसाठी आणि या पंचक्रोशीतल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे.
माझं नाव नितीन यादव आडिवळे. मी लहान असतानाच, म्हणजे मला जसं आठ आठवत नाही तेव्हा माझी आई देवाघरी गेली. त्याच्यानंतर मी सातवीपर्यंत भोयरे प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी आठवी ते दहावीपर्यंत मी आश्रमशाळा वडेश्वर येथे शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी तळेगाव येथे कॉलेजला कॉलेजला गेलो. अकरावी पूर्ण केली आणि बारावीच्या नंतर शिक्षण घेण्यासाठी परिस्थिती नसल्यामुळं मी बारावी तीन महिनेच केलं. त्याच्यानंतर मी ते कॉलेज सोडून कामाला गेलो. ते काम करत करून मी बारावीची परीक्षा दिली. बारावीच्या परीक्षेमध्ये माझा एक विषय गेला. एक विषय गेल्यानंतर मी मनाशी थोडं धरलो की बाबा आपण पुढं शिक्षण घेऊ शकत नाही, आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. मी त्या व्यवसाय करण्यासाठी आपल्याला थोडासा उत्पन्न हवे आहे. मग त्यासाठी मी मुंबईला कामाला गेलो. मुंबईमध्ये मी हॉटेलमध्ये तीन वर्षे काम केलं. त्याच्यानंतर मी ते हॉटेलमध्ये काम करत असताना मी तिथे टायपिंगचा कोर्स केला आणि टेलर टेलरचा कोर्स केला. टेलरचा कोर्स करून मी वडगाव मावळ येथे श्रीमान हॉटेलच्या समोर एक छोटीशी टपरी भाड्याने घेतली आणि त्याच्यामध्ये मी टायपिंग आणि टेलरचं दुकान टाकलं. त्याच्यामध्ये मला थोडा प्रमा प्रमाणात एवढं काही मिळालं नमुळे माझं होतं की मला इच्छा होतं की पुढं काहीतरी थोडं मोठं वाढवावं. हे ह्यातून मी कामाला लागून न्यायामध्ये मी न्याय इंटरनॅशनल फुल गुलाबाच्या फुलामध्ये मी पॅकिंग इन्चार्ज म्हणून काम करत होतो. वीस वर्षे काम करत असताना त्याच्यामध्ये मी वेल्डिंग केले, वेल्डिंग करायचो. वेल्डिंग करून त्याच्यात थोडा पैसा कमवून मी दोन एकर जागा खरेदी केली आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं घर बांधून मी माझा पोल्ट्रीचा व्यवसाय चालू केला. मी काम करत असताना वेल्डिंग करून आणि पोल्ट्रीचा व्यवसाय सांभाळून मी दोन रुपये उत्पन्न जमा करत गेलो आणि ते जमा करून माझ्या विचार झालं की आता आपण काहीतरी करावं. ह्या विषयाने मी पॉलिहाऊस चालू केलं. एक एकर त्याच्यामध्ये पॉलिहाऊस चालू करून मी माझा व्यवसाय चालू केला आणि त्याच्यामध्ये मला थोडं दोन रुपये मिळत गेल्यामुळं मी त्याच्यामध्ये प्रथमतः चोवीस गुंठे जागा खरेदी करून त्याच्यामध्ये अर्धा एकर पॉलिहाऊस काढले. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी लगेच मी अर्धा एकर चोवीस गुंठे जागा खरेदी करून त्याच्यामध्येही पॉलिहाऊस बांधकाम म्हणजे पॉलिहाऊस बांधलं. पॉलिहाऊस बांधून त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी उत्पन्न मिळायला लागल्यामुळं मी त्या ह्याच्यावर मी चार एकर जागा खरेदी केली. हे सगळं करत असताना माझ्या चुलत्यांचा मला खूप सपोर्ट असायचा. त्यांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यांचा मला खूप मोठा आशीर्वाद होता. पॉलिहाऊस करत असताना मला मुलांचा आणि माझ्या पत्नीचा खूप मोलाचा सहकार्य लाभलं. माझी मुलं कॉलेज करत असताना ते खूप मला मदत करत करत असतात.
नितीन यादव आडवळे हा माझा लहानपणाचा मित्र आहे आणि त्यांनी जे काही केलं ते अति हाल हालातीत केलं, कष्टातून केलं, खूप खूप कष्ट केलं. न्याय कंपनीवरती काम केलं, मुंबईला गेला, पुण्यामध्ये पण तो टे गाडीवरती काम करीत होता. असं संघर्ष करता करता पॉलिहाऊसच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला बरंच काही नवीन तरुणांना सहकार्य केलं. त्याचं स्वतःचं शून्यातून विश्वास करत असताना दुसऱ्यांना पण त्यांनी सहकार्य केलं. आणि हा मुलगा अति अति कष्ट केला, हा आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे की तो आज तो एक झोपडीत राहत होता, तो आज एक महा मोठ्या बि बंगला बांधून ते म्हणजे चांगला कुटुंब सुखी समाधानी राहतो आहे. आणि त्यांनी गावातील बरेच तरुणांना पॉलिहाऊसमध्ये उतरण्याचं सहकार्य केलं, याचा आम्हाला सार्थ सार्थ अभिमान आहे. आणि असा मित्र आम्हाला भेटला याचा खूप खूप अभिमान पण वाटतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.